नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यात खास केली जाणारी आरोग्यदायी आणि चवदार अशी हरभऱ्याची भाजी. हिवाळ्यात खास मिळणारी कोवळी आणि ताजी हरभऱ्याची भाजी म्हणजे पारंपरिक ग्रामीण चवीचा उत्तम नमुना आहे. हरभऱ्याची कोवळी पाने, किंचित खारट चव आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली ही भाजी खायला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी शेतातून हरभऱ्याची कोवळी भाजी आणलेली आहे. म्हणजे या भाजीचा वरचा जो शेंडा असतो तोच आपल्याला घ्यायचा आहे. कोवळी कोवळी पानंच आपल्याला भाजीला भाजीसाठी घ्यायची आहेत. आणि ही भाजी मी बनवताना अजिबात धुत नाही, त्यामुळे आपल्याला ही भाजी स्वच्छ करताना अशा पद्धतीने स्वच्छ करायची आहे. कारण आपण शेतातून आणताना जरी लक्षपूर्वक ही भाजी तोडून आणली तरीसुद्धा आपल्या डोळ्याआड यामध्ये एखादी अळी ही गेलेलीच असते. आणि आता ती काढण्यासाठी आपल्याला ही भाजी एका चाळणीमध्ये घालायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी हाताने आपल्याला ही भाजी पूर्ण झटकून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये जर अळी असेल तर ती खाली राहते, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी अशी झटकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी पूर्ण भाजी ही अगदी व्यवस्थित तोडून आणलेली होती, तरीसुद्धा यामध्ये एक अळी निघालेली आहे. त्यामुळे आपल्याला ही भाजी अगदी व्यवस्थित स्वच्छ करून घेणं खूप गरजेचं आहे. आता मी ही भाजी परत एकदा चाळणीमध्ये घातली आणि परत एकदा ही भाजी अशी हाताने व्यवस्थित झटकून घेतलेली आहे. आता ही भाजी बनवताना आपल्याला ही भाजी धुवून अजिबात घ्यायची नाही. जर ही भाजी तुम्ही पाण्याने धुवून भाजी बनवली तर भाजीला चव येत नाही, त्यामुळे आपल्याला ही भाजी अजिबात धुवायची नाही. आता दोन वेळेस मी चाळणीमध्ये ही भाजी झटकून घेतलेली आहे आणि तिसऱ्यांदा अशी ताटामध्ये अगदी थोडी थोडी भाजी घेऊन मी ही भाजी निवडून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता अशाच पद्धतीने मी सर्व भाजी ही स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. त्या आता इथं मी अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवत असते आणि फक्त लसूण आणि हिरवी मिरचीचाच वापर ही भाजी बनवताना करत असते. त्यासाठी मी इथं दहा बारा हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तीन ते चार चम्मच तेल घातलं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि इथं तेलाचा वापर आपल्याला थोडा कमीच करायचा आहे, म्हणजे कमीच तेलातली ही भाजी खूप छान लागते. आता ते या तेलामध्ये आपल्याला लसण घालायचं आहे आणि लसण अगदी दोन मिनिट परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची घालायची आणि आता हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त लालसर रंग आपल्या लसणाला आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ही भाजी घालायची आहे. आता पूर्ण भाजी मी एक वेळेस घातलेली आहे. जर भाजी जास्त असेल तर दोन वेळेस घालायची, म्हणजे अगोदर थोडीशी भाजी घालायची, ती अगोदर थोडीशी परतून घ्यायची आणि त्यानंतर राहिलेली भाजी घालायची आहे. आता मी सर्व भाजी यामध्ये घातलेली आहे. आता ही आपल्याला पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आहे.
त्यानंतर आता यावरती आपल्याला झाकण ठेवून दोन मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. अगदी दोन मिनिट झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता भाजी अशी वाफेने थोडी कमी झालेली आहे. आता आपल्याला उलथण्याच्या उलट्या बाजूने ही भाजी पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आहे, त्यामुळे ही भाजी अशी सुटसुटीत राहते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा हे उलथण्याच्या उलट्या बाजूने असं पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे जे मीठ आपण घातलेलं आहे ते पूर्ण भाजीला लागतं. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून अगदी तीन ते चार मिनिट ही भाजी मंद गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी तीन ते चार मिनिट मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे आणि खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता परत एकदा ही उलथण्याच्या उलट्या बाजूने आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी पटकन आपली भाजी ही शिजलेली आहे. ही भाजी लोह, फायबर आणि जीवनसत्वांनी समृद्ध असून शरीरासाठी खूपच लाभदायक आहे. विशेषतः हिवाळ्यामध्ये शरीराला उष्णता देणारी, पचन सुधारणारी आणि रक्तवाढीसाठी उपयुक्त अशी ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही ही भाजी चपातीपेक्षा ज्वारीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागते. खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि मंडळी, तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि लाईक केल्यानंतर हाईप करायला अजिबात विसरू नका. आणि तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.